रायपूर पी एस सीला कार्यरत आहे सुपरवायझर म्हणून कार्यरत आहे गेले सहा महिने झाले प्रशासन पगार न दिल्यामुळे मी प्रशासनामध्ये काय ना डीओला भेटायला आली होती तर डीयूचने मला पेमेंट द्यायनंच आश्वासन दिलंच नाही लोट उर्मट भाषेत बोलले माझ्याशी तर त्याच्यामुळे मला मजबुरीने माझ्या हातावर ब्लेड मारून घ्यावं लागले तरी त्यांनी कुठलंही ही सहानुभूती न दाखवता का येण्याकरता माझ्यावर जो अन्याय केलेला आमच्यावर ते फक्त न्याय मिळण्यात येणार आम्हाला सहा महिन्यापासून पेमेंट नसल्यामुळे आमच्या घरात आर्थिक परिस्थिती एकदम बिघडलेली आहे माझी मुलं बाळाचं शिक्षण राहिलेलं आहे मुलं बिमार आहेत दवाखान्यात जायला पैसे नाही इथे इथपर्यंत या सरपंचशी भेटायलासुद्धा माझ्या पैसे नव्हते कारण घराची परिस्थिती एकदम बिघडलेली कारण सहा महिन्यापासून पेमेंट नसल्यामुळे आम्ही करणार काय खाणार काय राहणार काय कारण या प्रशासनाला जागृत करण्यासाठी मला हे करावं लागलं कारण प्रशासन अजिबात जागृत होत नाही तुम्ही कितीही प्रयत्न केले किती कामं केले किती आश्वासनं दिले तर शंभर आश्वासन दिली आतापर्यंत एकाही आश्वासन यांनी दखल नाही घेतली दखल तर घेतलीच नाही पण कुठलं सुद्धा नाही केली कुठलं पत्र आम्हाला पत्राचं उत्तर नाही दिलं त्याच्यामुळे आम्हाला मजबुरी म्हणून आम्हाला हे करावं लागतं कारण या ही वेळ आणली आमच्यावर की मला कारण जगायला पैसे लागतात सर मरायला नाही लागत पण आजपर्यंत यांना खूप प्रयत्न केले आश्वासनं देऊन तरी यांनी कुठली दखल नाही घेतली सहा महिने पेमेंट असले कारण कसं करणार तुम्ही घर कसं चालणार मुलाचं शिक्षण आहे बिमा आहे कसं करणार आम्ही सर्वजण कारण बिमाऱ्याचं सर्वांना आहेत ना तिथे काही कोण बिना पैशाचं काय येते अन्न बस निवारे तीन वासून गरजा येत ना मासाच्या कुठे बिना पैशाचे येतात सर आजपर्यंत एकही आजपर्यंत पैसे नाही दिले यांना पगार नाही दिला कुठलं हे नाही दिलं करणार काय मी आतापर्यंत सध्या हो ड्युटीवर गेलेलं आहे सध्या ड्युटीवर गेलेले पी एस सी लाई रायपूर पीएस आहे नाव काय तुमचं ज्ञानेश्वर खंडाय चोखपणे निभावतात हे प्रशासनाच्या दिरंगाईमुळे झाले कारण प्रशासनात जागा करण्यासाठी जीवितहानी झाल्याशिवाय प्रशासन जागा होतच नाही कारण आजपर्यंत आम्ही प्रेमान समून पाहिलं प्रश्न आपले हे दिले आश्वासनं दिले आश्वासन एकही आश्वासनं दखल आणि आजपर्यंत आमची घेतली नाही ही वेळी यांनी प्रशासन आणली माझ्या आमच्यावर माझ्या मुलंबाला सध्या घरी उपासील कुठलीही आई समजा हे नाही पाहू शकत ना सर जे सहाय्यक आर आरोग्यसेवक आहे खंडारे त्यांची सहा महिन्यापासून पेमेंट करण्यात आली नाही त्यांची मिसेज आज आपल्या कॅबिनमध्ये आले होते आणि त्यांनी आपला स्वतःचा हात कापून घेतला आहे काय म्हणाल खंडारे हे आरोग्य सहाय्यक आहेत रायपूर पी एच सीला त्यांच्याविरुद्ध भरपूर तक्रारी आहेत त्यांच्या चार ते पाच वेळा चौकशा झालेल्या आहेत ते सस्पेंडसुद्धा झालेले आहेत एक वेळा त्यांना खालच्या ग्रेडवर आणण्याची शिक्षासुद्धा झालेली आहे परंतु पगाराचा विषय असा आहे की जेवढं काम करेल तेवढा पगार दिलेच गेला पाहिजेत या मताचं मी आहे तर पगार हा प्राथमिक आरोग्य के केंद्रावरून होतो त्या मॅडम आल्या होत्या इथे ही गोष्ट खरी आहे परंतु त्यांचा हक्क मागण्याचा जो प्रकार होता तो बिलकुल न्याय कायद्याला धरून नव्हता कायदा विरोधी होता आणि त्यांच्यासमोरच आम्ही वैद्यकीय अधिकाऱ्याला सूचना दिल्या आहेत की यांचं जे काही लिगल पेमेंट आहे जे नियमानुसार देय व वेतन आहे ते वेतन तात्काळ चार दिवसाच्या आत त्यांना देण्याच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत त्यांनी असाही आरोप केला की तुम्ही उर्मट भाषेने त्यांच्याशी बोलले इथे सी सी टी व्ही आहे आणि दहा कर्मचारी होते सगळ्यांना ते माहीत आहे उर्मट भाषेत कोण बोललं आणि कसं बोललं तर त्याच्यामुळे त्याच्यावर काही बोलण्यात पॉईंट नाही आहे आता त्यांची पेमेंट निघणार आहे का जेवढं त्यांनी काम केलं तेवढं पेमेंट नक्कीच निघणार